ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवता.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, खूप जणांच्या आग्रहास्तव की मी माझं आत्मकथन म्हणून मी एक मालिका आपल्या पुढे घेऊन येतोय दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर. पण त्यापूर्वी त्या मालिकेमध्ये काय काय आहे हे बऱ्याच जणांनी विचारलं. आता याच्यामध्ये खूप काही आहे, मी सर्व गोष्टी सांगणार आहे. बालपण, माझं बालपण कसं गेलं, युवा अवस्थेतील कसं गेलं, त्यानंतर ही जी पुढची आहे आपलं नंतरची अवस्था ही चालू, याच्यामध्ये कसं चाललेलं आहे, काय गमती जमती अथवा जी मला जे अनुभव आले समजा शिव उपासनेमध्ये, या सर्व गोष्टी मी तुमच्या पुढे मनसोक्तपणे मांडणार आहे. या गोष्टी सांगण्यापूर्वी आज सोमवार आहे, त्यानिमित्त ओंकारेश्वरास आपण जी काही मंडळी माझ्याकडे जोडले गेले आहात यूट्यूबद्वारे, त्या मंडळींचे शिव अभिषेक पूजा, त्यानंतर त्यांच्या समस्येसाठी प्रार्थना, त्यांच्या काही समस्या असतात त्यासाठी आपल्याला कडे प्रार्थना करायला सांगतात मंडळी, त्यांच्या प्रार्थना करण्यात आल्या आणि तुम्हा सर्व मंडळींकरता मी एक प्रार्थना करत असतो. तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहावं, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं यासाठी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. तर मंडळी, आपण बोलत आहोत की माझं आत्मकथन म्हणजे शिव, जो माझा शिवभक्तीचा मार्ग आहे, त्याचा जो प्रवास आहे, ही कसा सुरू झाला आणि कशा पद्धतीनं चालला याविषयी मी आत्मकथन करतोय. या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर चालू करतोय. पण त्यापूर्वी मी तुम्हाला त्या जी मालिका आहे समजा त्या मालिकेतील काही भागातली थोडक्यात माहिती देतो मी. समजा सुरुवातीचा जो भाग आहे त्यामध्ये माझं बालपण, मला जसं माझं वयाच्या काही 2-4 वर्षापासून, 4 वर्षापासून, 3-4 वर्षापासून आठवतंय, त्या आठवणी मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या लहानपणी काही गमती जमती, मी कसा खोडकर होतो, काय काय आगाऊ कुटाणे करत होतो आणि माझी शिवभक्तीकडे कसा लागलो, शिवभक्ती म्हणजे देव म्हणजे काय, ह्या गोष्टी मला कशा समजल्या, मला कुणी सांगितल्या, अगर मला या मार्गात कशा पद्धतीनं यावं लागलं, लहानपणी माझे कोण गुरु, मला कुणापासून शिकवण भेटली, या अशा बऱ्याचशा काही किस्से आहेत, काही म्हणजे न सांगायसारखे सुद्धा गोष्टी तर पण सांगणार आहे मी तुम्हाला. कारण इतक्या अडी अडचणीतून मी गेलोय, माझं बालपण फार खतरनाक गेलेलं आहे. मला कुणाचं प्रेम लाभलेलं नाही, अशा गोष्टी बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये, जेणेकरून ती सांगायला सुद्धा मला गहिवरून येईल, पण मी तुम्हाला ते सांगणारच आहे. जसा प्रयत्न करायचा तसा करून मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. जी माझ्या लहानपणाची सुरुवात आणि लहानपणी काय काय झालं हे सांगणारच आहे मी तुम्हाला. त्याच्यामध्ये युवा अवस्थेमध्ये काय प्रसंग आले, त्यानंतरचे कसं मी शिवभक्तीमध्ये कसा रमल्या गेलो, ह्या खूप काही आठवणी आहेत माझ्या, खूप. आणि या आठवणीतून काही नवीन मंडळीला वाटतं की आपण याच्यातून काही शिकावं. बऱ्याच जणांना वाटतं की सहजरित्या ही भक्तिमार्ग सापडतो काय की, तर मंडळी सहजरित्या भक्तिमार्ग सापडत नाही, त्याला खूप कष्ट घ्यावं लागतात. आणि ते कष्ट कसे असतात, काय त्रास असतात, या गोष्टी सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि आनंदाच्या बी गोष्टी सांगणार आहे. सुख दुःख सर्व काही मी तुमच्या पुढे मांडणार आहे, जेणेकरून तुम्हाला ही सत्यता कळेल की कुठलाही महाराज असते ही जी काय असतं, त्याच्या मागचं काय असतं, हे सर्व कारण कळतील तुम्हाला. हे महाराज होणं ह्या गोष्टी इतक्या पाहिजे तेवढ्या तुम्हाला दिसत्या तशा तेवढ्या सोप्या नाहीत, हे पण कळेल तुम्हाला. ह्या अशा बऱ्याचशा गोष्टीत खूप खूप किचकट गोष्टी आहेत, त्या सर्व सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्या माहितीतून बालपणाचे जे भाग आहेत ते बरेच भाग चालणार आहेत ते, कारण बालपणी माझं खूप भयानक गेलेलं आहे, खूप भयानक. किती एक एक दोन दोन दिवस उपाशी राहावं लागलेलं आहे मला, खूप अडीअडचणीतून जावं लागलेलं आहे मला, खूप भटकंती करावी लागलेली. ह्या सर्व गोष्टी मी तुमच्या पुढे मांडणार आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की हे जरी आज तुम्हाला महाराज दिसत असला तरी लहानपणी त्याचं कशा पद्धतीने होतं, खतरनाक होतं, हे लक्षात येईल तुम्हाला. म्हणून मी तुमच्या पुढे ही माझं आत्मकथन घेऊन येतोय दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर पहिल्या भागामध्ये. पण आज मी तुम्हाला थोडक्यात प्रस्तावना सांगितली, कारण सोमवार, प्रत्येक सोमवारी आपल्याला हे भाग ऐकणार मिळणारच आहेत, ऐकता येणारच आहेत. तर मी एक थोडासा प्रयत्न केला तुम्हाला सांगण्याचा, थोडक्यात प्रस्तावना केली. तर प्रस्तावनेमध्ये जास्त वेळ घ्यायचा नाही आपल्याला आणि हा कार्यक्रम इथेच थांबवायचा आहे. आता परत आपल्याला भेटायचंय सर्वप्रथम माझ्या लहानपणच्या भागामध्ये, दसऱ्याच्या पहिल्या भागामध्ये. तर तोपर्यंत मंडळी आपला निरोप घेतोय. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.